नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी बेसनचे लाडू घेऊन आले. एकदम सोप्या पद्धतीत आहे आणि ह्याचं पीठ मी घरातच तयार केलेलं आहे. हे पीठ मी विकत आणलेलं नाही आहे. एकदम सुंदर असे रवाळ झालेले आहेत. तर तुम्ही हे लाडू मी कसे केले त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आधी मी बघा चार वाटी चणा डाळ घेतले आहेत आणि वजनी प्रमाण बोलाल तर एक किलो आहे. तर आता हे काय करायचं आहे, भाजून घ्यायची चणा डाळ. तर मी ह्याच्यामध्ये छोटी कढई असल्यामुळे मी ह्याच्यात अडीच वाटी घेतलेले आहेत आणि ही चणा डाळ बारीक गॅसवर व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे मोठी कढई असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पूर्ण एक किलो चणा डाळ ही भाजू शकता. तर मी ही अर्धा किलो चणा डाळ आहे, अर्धा किलो थोडीशी वरती जास्त म्हणजे अर्धा किलो धरा अंदाज. तर अर्धा किलो चणा डाळ मी अशी व्यवस्थित ही बारीक गॅसवर भाजून घेतले. मला बरोबर बारा मिनटं लागलेले आहेत मोजून. तर अशी बारीक गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायची. मग नंतर बेसन भाजायला जरा वेळ लागत नाही, त्याच्यामुळे मी चणा डाळ आधी भाजून घेतलेली आहे. आता ही मिक्सरला मी बारीक करून घेते. आता मिक्सरला याची पावडर करून घ्यायची, पीठ काढून घ्यायचं आहे. तर पूर्ण असं पीठ काढू नका, रवाळच काढा पीठ. आणि हे जे वरचं आहे ते परत मी मिक्सरला वाटून घेते. तर असं करून मी हे सगळं एक किलो पीठ घरातच तयार करून घेतलेलं आहे. तर आता बघा, तर ह्याच्यामध्ये अंदाज तुम्हाला सांगते, एक किलो म्हणजे चार चार वाटी चणाडाळ घेतली, त्याच वाटीने दोन वाटी साखर घेऊन ही मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आणि त्याच वाटीने एक वाटी मी न वितळलेलं तूप घेतलेलं आहे, एक वाटी. तर तूपचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, तर मी आधी फक्त तुम्हाला दाखवायसाठी म्हणून हे केलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी अर्धा किलो पीठ कढईमध्ये घेतलेलं आहे. तर तुम्हाला अर्धा किलोचे मी लाडू करून दाखवते. तर आता ह्याच्यासाठी आता मी अर्धं तूप ह्याच्यात घालते. एकदम सगळं तूप घालायचं नाही आहे, अर्धंच तूप घालायचं आहे. जर पुढे नंतर लागलं तरच घाला, तर डायरेक्टली घालू नका सगळं एकदम. तर असं हे व्यवस्थित बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. चणा डाळ भाजल्यामुळे जास्त वेळ बेसन भाजावं लागत नाही, तर मला पाच सात मिनटंच जास्त लागलेले आहे, जास्त मी वेळ भाजलेला नाही आहे, कारण चणा डाळ मी सुंदर अशी भाजून घेतली होती मस्तपैकी. तर आता बघा व्यवस्थित आता आता जरासं जरा कोरडं वाटतंय म्हणून मी थोडंसं अजून घातले दोन चमचे तूप, आणि एवढं तूप मी माझं उरलेलं आहे. तर आता मला परत जर लागलं तर मी घालेल. आता अजून मी एक चमचा मी म्हणजे एक दोन चमचे मी परत तूप वापरलेलं आहे. तर आता ह्याला चांगलं असं तूप सुटायला लागलेलं आहे बेसनला.
आता हे तू झालेलं आहे भाजून बेसन. आता हे थंड करून घेते व्यवस्थित आणि जे गुटल्या झालेल्या आहेत ते हे सगळे व्यवस्थित असे मोडून घेतलेले आहेत मी त्याचे आणि असं पीठ तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे अर्धा किलोला मी एक वाटी आता साखर घालणार आहे. तर अर्धा किलोला मी एक वाटी साखर म्हणजे दोन वाटीला एक वाटी साखर घेतलेली आहे मी. तर मी माझ्या अंदाजप्रमाणे केले आहे, पण तुम्हाला मी अंदाज सांगते. दोन वाटी म्हणजे अर्धा किलो चणा डाळला पाव किलो पिठी साखर घ्या. तर आता थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे आणि थोडेसे काजू. आता हे सगळं हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं हे पिठी साखर याच्यात मिक्स व्हायला पाहिजे. आता हे जरा पीठ कोमट आहे, पूर्णही थंड केलेलं नाही आहे, कोमट ठेवायचं आहे पीठ. कोमट म्हणजे आपला हात व्यवस्थित त्याच्यात भाजला नाही पाहिजे. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता
आता बघा व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तर असे आता हे मी लाडू करून दाखवते तुम्हाला माझ्या पद्धतीत, असे मीडियम साईजचे. तर असे हे आणि वरून असे मनुके लावलेले आहेत मी. तर बघा मस्त असे बघा जरासुद्धा असे चपटे नाही झालेले. असे मी सगळे लाडू करून दाखवते तुम्हाला. तर हे झटपट असे तयार झालेले लाडू. तर हे लाडू जरासुद्धा तोंडात घातल्यावर जरासुद्धा चिटकत नाही, खाल्ल्यावर विरघळतात, म्हणजे रव्यासारखेच झालेले आहेत पीठ, म्हणजे व्यवस्थित असे. जर तुम्हाला कमी प्रमाणात जर करायचे असेल तर तुम्ही असे हे मिक्सरमध्ये पीठ तयार करू शकता. तर आणि गिरणीवर केलं तर तुम्ही कितीही जरी सांगितलं तरी ते लोकं असं पीठ थोडंफार राहतच ते. हे मस्त सगळं असं रवाळच झालेलं आहे सुंदर असं. तर तर हे लाडू तुम्हाला नक्की आवडले असतील ना, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि बघा असे जरासुद्धा चिटकलेले नाही आहे, आहे तसे गोलचे गोल आहेत आणि खायला खूप अप्रतिम आहे ते, जरासुद्धा तोंडाला चिटकणार नाही, तुम्ही खाताना ते विरघळणार असे लाडू आहेत हे. तर बघा हे मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा असं बघा किती सुंदर असे रवाळ टाईपमध्ये आहेत. तर तुम्ही ह्या पद्धतीत हे तुम्हाला लाडू जर आवडले असतील तर तुम्ही नक्की मला सांगा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.